नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेती ही करायला योग्य जावत नाही आहे, त्यासाठी शासनाने स पीक विमा संरक्षण हे शेतकऱ्यांना दिलेलं आहे, जेणेकरून त्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये आणि त्यांना शेती करायला परवडावे. कारण की शेती हा असा व्यवसाय आहे की ज्यामध्ये भांडवल घालणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये शाश्वती ही पिकाला, मालाला आणि आर्थिक संकट हे त्याच्यावर येत असतं निसर्गाच्या प्रकोपामुळं, तसंच बाजारभाव पडल्यामुळं शेतकऱ्याला शेती करणं परवडत नाही. तसंच त्याला उत्पादन खर्च जर जास्त झाला त्याच्या येणाऱ्या मालाला मिळालेल्या बाजारभावापेक्षा तरी शेती परवडत नाही. अशा परिस्थितीत शासनाने पीक विमा संरक्षण हे शेतकऱ्याला दिलेलं आहे आणि त्यासाठी व्हॉट्सअपचा नंबर, त्याला हेल्पलाईन नंबर आहे चौदा चव्वेचाळीस सात आणि व्हॉट्सअप आहे सहाशे सात पंचावन्न चौदा चव्वेचाळीस सात. यावर कॉल करून तर तुम्हाला त्याचं किंवा तुमचे बँक खातं किंवा पीक विमा कंपनी यांच्याकडे तुम्ही सायबर कॅफे अशामध्ये तुम्ही पीक विम्याचे संरक्षण हे घेऊ शकता. तरी तुम्हाला पीक विम्याचे संरक्षण किती जणांना मिळालेले आहे आणि कोणाचा आर्थिक तोटा होऊ नये म्हणून शासनाने ही योजना काढलेली आहे, तरी त्याचा लाभ तुम्ही अवश्य घ्यावा आणि तुम्हाला जे आर्थिक संकट येणार आहे त्याच्यातून तुमचा बचाव होईल. विविध योजना ह्या शेतकऱ्यांना अपघात योजना काढलेल्या आहे, शेतकऱ्यांना नाही सगळ्याच लोकांसाठी, जेणेकरून अपघात झाला तर त्याचा विमा हा मिळतो. आरोग्य विमा अशा पद्धतीने गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कोणता आरोग्य विमा हा चांगला आहे, तुम्ही कोणता आरोग्य विमा का घेतला आहे त्याविषयी कमेंट करून नक्की कळवावं. तरी विम्याचं संरक्षण देऊन शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानापासून वाचवण्यासाठी संरक्षण दिलेले आहे, तरी त्याचा लाभ शेतकऱ्यांनी नक्की घ्यावा आणि तुमचं आर्थिक नियोजन चांगलं पद्धतीने व्हावं, आर्थिक नियोजन ढासळू नये यासाठी सुरक्षा कवच हे शेतकऱ्यांना दिलेलं आहे. तसंच.
विविध क्षेत्रामध्ये तुम्ही बँकांमध्ये जाऊन त्याची चौकशी करू शकता किंवा विमा कंपन्यामध्ये चौकशी करू शकता. बँकेमध्ये आणखीन एक हे आहे की अपघात विमा आणि विमा संरक्षण मिळालं तर तुम्हाला त्यामध्ये देखील तुम्ही तो विमा देखील काढू शकता. तुम्हाला त्याचं महिन्याला काही कव्हरेज द्यायचं आहे. तसंच शेतकरी विम्यामध्ये तुम्हाला महिन्याला काही आर्थिक कव्हरेज द्यायचं नाही आहे, ते शासन तुम्हाला देत असतं. पिकाचं कोणत्या ऋतुमानानुसार तुमचं कोणतं पिकाचं नुकसान झालं आहे त्याचं देखरेख करून तुम्हाला पिकाचं संरक्षण हे मिळत असतं. तरी त्याचे अधिकारी येऊन तुमचं पिकाचं नुकसान झालेले चौकशी करतात आणि तुम्हाला त्याचं पीक संरक्षण हे देत असतात. तरी त्याचं तुम्हाला नोंद करावी लागते पीक विम्याची, तरच तुम्हाला ते कव्हरेज हे मिळत असतं. तरी तुमचं यावर काय मत आहे ते कमेंट करून नक्की करावं कळवावं. आणखीन शेतकऱ्याने शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना काय काय मदत करावी हे देखील कमेंट करून कळवावं, जेणेकरून शेती करण्याला तरुण धजावतील आणि शेती हा तोट्याचा व्यवसाय न ठरता गेम चेंजर व्यवसाय ठरून तरुणांना शेतीमध्ये येण्यास आणि तरुण तरुणी शेतीमध्ये येऊन काम करतील अशा पद्धतीने कार्य हे झालं पाहिजे. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवा. तुमचे कमेंट तुमच्या नावासह चॅनलवर घेतले जातील. तरी या विषयात तुम्ही जर कमेंट केले असतील तर तरी कमेंट सेशन चालू आहे, त्याचा तुम्ही सदुपयोग करून घ्या आणि इतरांनाही सदुपयोग होईल अशा पद्धतीने कमेंट करा. तुमचं मत हे अमूल्य ठरलं जाईल. त्यासाठी पुढचे व्हिडिओ येण्या येताना हे तुमच्या कमेंटचा देखील त्यामध्ये दखल घेऊन व्हिडिओ बनवले जातील. तरी जनावरांचा देखील विमा तुम्ही काढू शकता, पिकाचा विमा देखील तुम्ही काढू शकता, व्हेकलचे विमे काढू शकता, तुमचं आरोग्य विमा हा काढू शकता. अशा पद्धतीने विम्याचे विविध प्रकार आहेत. आणखीन विम्याचे कोणते कोणते प्रकार आहेत ते तुम्ही कमेंट करून कळवू शकता.
तुम्हाला माहिती कशी वाटते उपयोगी माहिती चॅनलवर हे देखील कमेंट करून कळवू शकता. व्हिडिओ विविध माहितीचे व्हिडिओ हे उपयोगी माहिती या चॅनलवर बनवलेले आहेत, तरी तुम्ही उपयोगी माहिती चॅनलला भेट देऊन ते व्हिडिओ नक्की पहा आणि त्यावर कमेंट देखील करा. कमेंट शक्यतो व्हिडिओच्या विषयाला अनुसरून करावेत, पॉझिटिव्ह कमेंट करावे. निगेटिव्ह कमेंटला तुमच्या उत्तर दिले जाणार नाही, तरी पॉझिटिव्ह कमेंटला तुमच्या नावासह चॅनलवर तुमचा पुकारा होईल. तरी तुमचं मत हे अमूल्य राहील चॅनलसाठी आणि लोकांसाठी देखील. तुमचं म्हणणं नक्की कमेंटद्वारे कळवावं आणि आपली चॅनलचा वॉच टाईम वाढवावा. चॅनलचे व्हिडिओ पाहून सबस्क्रायबर वाढवावेत, जेणेकरून चॅनल मोनिटायझेशन भेटेल. आत्ता सध्या तीनशे सतरा सबस्क्रायबर हे झालेले आहेत, तरी चॅनलचा सबस्क्रायबर आणि वॉच टाईमचा वेग लवकरात लवकर वाढावा या दृष्टिकोनातून प्रयत्न मी करत आहे. तरी त्याला यश तुम्ही किती प्रतिसाद देत आहात त्यावर अवलंबून आहे. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत ते देखील कमेंट करून नक्की कळवावे. काय चूक झाली असेल ते देखील कमेंट करून सांगावं. तुमच्या चुकां तुमच्या विचारांचा नोंद घेतली जाईल आणि चॅनलमध्ये तशा पद्धतीने सुधारणा हे कर केल्या जातील. तुम्ही सगळे मजेत असाल असालच अशी आशा करूयात आणि चॅनलच्या विषयाला विराम देऊन चॅनलचा विषय विषयाला विराम देऊन चॅनलच्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. त्यासाठी सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती ही तुम्हाला मिळेल, लगेचच मिळेल आणि हे सगळं फ्री आहे. भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग विषयावर पुढील भागात, पुढील व्हिडिओमध्ये. त्याची नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्ही आत्ता सांगितल्याप्रमाणे सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करून घंटीचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती ही तुम्हाला लगेच मिळेल आणि येणारे व्हिडिओ तुम्हाला मिस होणार नाही तुमच्याकडून. आणि मागचे व्हिडिओ जे तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता, तसेच अनेक व्हिडिओवर मागच्या व्हिडिओची देखील उल्लेख केलेला आहे. तरी तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती पाहिजे ते उपयोगी माहितीवर तुम्ही जाऊन सर्च करून तुम्ही ते चॅनलवर सांगू शकता. तसंच चॅनलमध्ये तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे ते देखील व्हिडिओ बनवले जातील. तरी तुम्ही तसं देखील कमेंट करून कळवावं की ताई ह्या ह्या विषयावर आम्हाला व्हिडिओ पाहिजे आणि त्या विषयावर अभ्यासपूर्वक व्हिडिओ घेऊन येईल येण्याचा मी प्रयत्न करील, माझ्याकडं त्याचं नॉलेज असेल. आणि तर विषय माहिती असतात, पण ते सुचवले जाणं फार महत्त्वाचं असतं. तरी तुमचं मी काही ब्रह्म पूर्ण तज्ज्ञ नाही, कोणत्या विषयात सगळ्याच विषयाची माहिती असेल असं मी म्हणत नाही. माझं अशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य हे चॅनलवर नाही आहे, तरी पण अभ्यासपूर्वक ते व्हिडिओ आणील असं मी सांगते आहे. तरी तुमचं म्हणणं काय आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.